नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला पहिला कांद्याचा व्हिडिओ बघितला असेल, जो आपण एक एकर आपला जो कांदा होता तो आपण चौदाशे रुपये या भावाने थेट शेतातून त्याची विक विक्री मित्रांनो केली होती. आता मित्रांनो हा आपला दुसरा कांद्याचा प्लॉट आहे आणि याची पण मित्रांनो आपण थेट शेतातूनच तेराशे पन्नास रुपये या भावाने विक्री केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही आपला कांदा हा पाहू शकता. हा आपला कांदा आहे आणि आता हा या कट्ट्यांमध्ये पॅकिंग हा झालेला आहे. तर मित्रांनो या दीड एकरामध्ये सुमारे चारशे पॅकेट आपले हे निघालेले आहेत आणि चौवेचाळीस ते पंचेचाळीस किलोचं हे कांद्याचं पॉकेट राहते. तर याचा हिशोब जर आपण लावला तर सुमारे मित्रांनो दीडशे एकशे पन्नास ते एकशे साठ क्विंटल कांदा आपल्याला या दीड एकराच्या प्लॉटमध्ये हा झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा आपला एक बाकी गंज आहे जो अजून मित्रांनो भरायचा बाकी आहे, तर हा पण याच्यामध्ये भरला जाईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे कांदे आपल्या या दुसऱ्या प्लॉटमध्ये झालेले आहेत. तर तुमचा प कांदा मित्रांनो निघाला की अजून बाकी आहे आणि बाकी असेल तर अजून त्याला किती वेळ आहे हे मित्रांनो आपल्याला नक्की कमेंटमधून कळवा. आणि तुम्ही मित्रांनो थेट शेतातूनच कांदा विकत असता की आपण मार्केटमध्ये नेत असता हे पण मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद मित्रांनो.